राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनचे पुरस्कार जाहीर झाले असून विविध क्षेत्रातील 10 मान्यवरांचा रविवारी सन्मान सोहळा होणार आहे.
राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या राष्ट्ररत्न प्रज्ञावंत पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी हिराचंद नेमचंद वाचनालय सभागृहात होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष प्रांजली मोहीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सीबीआयचे विशेष सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून MIT school of फार्मसीचे अधिष्ठाता डॉक्टर अजित कुलकर्णी, दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, यश डेव्हलपरचे सुयश खानापुरे, स्नेह स्वप्न डेव्हलपर्सचे मनोहर नारायणकर, महालक्ष्मी ऑक्सिजनचे प्रमोद तम्मानवार आदी उपस्थित राहणार आहेत. सन्मानचिन्ह, शाल, फेटा व पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
आता 12 तारखेला आपण या ठिकाणी हा एक कार्यक्रम घेत आहोत. राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशनतर्फे पुरस्कारांचा कार्यक्रम आपण घेत आहोत आणि विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या काही कर्तबगार व्यक्तींना आपण संस्थेतर्फे सन्मानित करत आहोत, त्यांना आपण पुरस्कार देत आहोत. तर याच्यामध्ये पुरस्कारासाठी जी निवड आमच्या समितीने केलेली आहे त्यांची नावं याप्रमाणे आहेत. पहिले आहेत डॉक्टर अजय पुन्नम, त्यांना आपण विद्यारत्न पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्यानंतर पुढचे आहे डॉक्टर शैलेश पाटील, त्यांना धन्वंतरी रत्न पुरस्काराने सन्मानित करत आहोत. डॉक्टर यशवंत पेटकर यांना पर्यावरण रत्न पुरस्कार देत आहोत. समीर रणदिवे यांना संगीत रत्न पुरस्कार देत आहोत. राजू अनंतकर यांना क्रीडारत्न पुरस्कार देत आहोत. सौ अश्विनी झांबरे यांना उद्योगरत्न पुरस्कार, ॲडव्होकेट दत्तूसिंग मनोसिंग पवार यांना कायदेरत्न पुरस्कार, अशोक नावरे यांना रक्त संजीवन रत्न पुरस्कार, सचिन जगताप यांना सिनेरत्न पुरस्कार आणि संतोष धाकपडे यांना युवारत्न पुरस्काराने आपण सन्मानित करत आहोत.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर राजेश फडकुले, प्रेमचंद मेने, सुहास भोसले, राजेश केकडे, ज्योती मेने, अपर्णा पाठक, दीपक करकी आदी उपस्थित होते.